रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामावर आता मुंबई महापालिका डॅशबो डॅशबोर्डच्या माध्यमातून लक्ष ठेवणार आहे. सध्या ही सुविधा फक्त पालिका अधिकाऱ्यांसाठी असणार आहे. डॅशबोर्डचा हा प्रयोग यशस्वी ठरल्यानंतर सर्वसामान्यांनाही रस्त्याच्या कामाचा आढावा घेता येणार आहे. रेल्वेची आरक्षण सेवा आज चार तास बंद राहणार आहे. शनिवारी रात्री पावणे बारा ते रविवारी पहाटे पावणे चार या कालावधीमध्ये दुरुस्तीच्या कामासाठी तात्पुरती ही सेवा बंद राहील. या चार तासांच्या कालावधीमध्ये इंटरनेट बुकिंगही बंद असणार आहे. पावसाळ्यात सखल भागांमध्ये पाणी साचू नये यासाठी अशा ठिकाणांची संयुक्त पाहणी करून उपाययोजना कराव्यात असे निर्देश मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी सर्व यंत्रणांना दिलेत. तर उपनगरी सेवा अखंड सुरू राहील यासाठी दक्षता घ्यावी अशाही सूचना देण्यात आल्या आहेत. वांद्रे पश्चिम येथील खारदांडा बाजार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग परिसरातील पाणी पुरवठ्याच्या वेळेत बदल करण्यात येणार आहे. मुख्य जलवाहिनी कार्यान्वित करण्यासाठी तीन एप्रिलला कामं हाती घेतली जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठ्याच्या वेळेमध्ये बदल होणार आहे, त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन महापालिकेनं केलं आहे. मुंबईत आता उघड्यावर कचरा जाळणं महागात पडणार आहे. एक एप्रिलपासून उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना आता शंभर रुपयांऐवजी एक हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. उघड्यावर कचरा जाळल्यानं प्रदूषणासह पर्यावरण आणि आरोग्याचे गंभीर धोके निर्माण होतात, त्यामुळे दंडाच्या रकमेत दहा पटीनं वाढ करण्यात आली आहे. मुंबईच्या नामजोशी मार्ग बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पांतर्गत सात पैकी दोन इमारती डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. त्यामुळे बीडीडी वासियांना वर्षअखेरीस घरांचा ताबा मिळणार आहे आणि यात पहिल्या टप्प्यातील रहिवाशांना एप्रिल दोन हजार सव्वीस पासून घरांचा ताबा देण्यास सुरुवात होईल असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. एमएमआरडीएनं या वर्षाचा चाळीस हजार कोटींचा अर्थसंकल्प मंजूर केलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा अर्थसंकल्पात सहा हजार कोटींनी तर कोटींनी तरतूद तरतुदीत घट झालेली आहे. मात्र यंदा मेट्रो आणि रस्ते प्रकल्पांवर भर दिला असून सत्याऐंशी निधी निधी पायाभूत सुविधा प्रकल्पावर खर्च केला जाणार आहे. म्हाडानं कल्याणच्या शिरढोणमध्ये पंधरा इमारतींचे दोन लाख रुपये वीज बिल भरलंय. त्यानंतर चोवीस तासांनी वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आलेला आहे. त्यामुळे रहिवाशांना दिलासा मिळालाय. म्हाडानं शिरढोण येथील वसाहतींचं वीज बिल भरलं नव्हतं आणि त्यामुळे महावितरणनं वसाहतीमधील सार्वजनिक परिसराचा वीज पुरवठा खंडित केला होता. हॉटेलात ग्राहकांवर अनिवार्यपणे सेवा शुल्क लावता येणार नाही असा निर्णय दिल्ली उच्च न्यायालयानं दिलाय. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्वांची वैधता कायम ठेवत दिल्ली उच्च न्यायालयानं हा निर्णय दिला. ग्राहकांना खाद्यपदार्थांच्या बिलावर सेवा शुल्क भरणं ऐच्छिक आहे असं न्यायालयानं म्हटलेलं आहे.
यवतमाळमध्ये करणी सेनेनं आग्र्याचे खासदार रामजीलाल सुमन यांच्या विरोधात यांच्या विरोधात आंदोलन केलंय. रामजीलाल सुमन यांनी महाराणा सांगा यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलेलं होतं. शहरातील दत्त चौकात करणी सेनेच्या कार्यकर्त्यांनी सुमन यांच्या विरोधात घोषणाबाजी केली, तसंच त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलंय. लातूरच्या अहमदपुरातील क्रांती चौकात बनावट नोटा आणि गुटख्या प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी चार लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एसटी महामंडळानं उन्हाळी सुट्टीच्या हंगामामध्ये गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी विशेष नियोजन केलंय. या कालावधीमध्ये नियमित गाड्यांव्यतिरिक्त दररोज लांब पल्ल्याच्या सातशे चौसष्ट गाड्यांच्या अतिरिक्त फेऱ्या सोडण्यात येणार आहेत. तर या गाड्यांसाठी आरक्षणालाही सुरुवात झाली आहे. कोविड काळात बसवलेला ऑक्सिजन प्लांट हलवण्यात यावा अशी विनंती आदर्श विद्या प्रसारक संस्थेनं केली आहे. या शाळेची जागा कोविड सेंटरसाठी ताब्यात घेतली होती. गेल्या चार वर्षांपासून वापरात नसलेला ऑक्सिजन प्लांट पडीक आहे, त्यामुळे बदलापूर नगरपालिकेनं हा प्लांट हटवावा अशी मागणी शाळेनं केली आहे. जामनेरच्या देऊळगाव गुजरी गावात अंगणवाडीच्या पोषण आहाराच्या तांदळाची परस्पर विक्री केल्याचा प्रकार समोर आलाय.
नहीं तो कहाँ का जैसा भाई, कहाँ का है तू, कहाँ का है?
अंगणवाडीतील पोषण आहाराचे तांदूळ खरेदी करणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले.
हाँ, क्या भाव से लेते थे चावल? क्या भाव से लेता?
जळगावच्या कवित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात राष्ट्रीय चर्चासत्र पार पडले आणि यामध्ये आदिवासी वारसा ओळख आणि आदिवासी समुदायाच्या संशोधन पद्धती आणि तंत्रज्ञान या दोन विषयांवर राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं एकत्रित उद्घाटन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आलंय. नाशिकच्या येवला शहरात सुरू असलेल्या अवैध कुंटणखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी वैश्य व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळालेली होती. या ठिकाणी डमी ग्राहक पाठवून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मुंबई महानगरातील मेट्रो जाळ्याचा आणखी विस्तार होणार आहे. आता ठाणे, वसई, विरार आणि नवी मुंबईपर्यंतचं मेट्रोचं जाळं विस्तारणार आहे. यासाठी एम एम आर डी ए कडून येत्या चार वर्षात नव्या मेट्रो प्रकल्पांची कामं हाती घेण्यात येणार आहेत. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेली आहे. तर यासाठी अठरा हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मध्य रेल्वे हार्बर मार्गावर उद्या मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेवर ठाणे आणि कल्याण स्थानकादरम्यान धीम्या मार्गावर हा ब्लॉक घेतला जाईल. तर हार्बर मार्गावर कुर्ला आणि वाशी दरम्यान हा ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेवर सांताक्रूज ते माहीम स्थानकाच्या दरम्यान धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. आज शनिवारच्या रात्री एक वाजल्यापासून ते रविवारी पहाटे साडेचार वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे महालक्ष्मी, प्रभादेवी आणि माटुंगा रोड स्थानकांवर लोकल सेवा उपलब्ध नसणार आहे.
महावितरण कंपनीची वीज दहा टक्क्यांनी स्वस्त होणार आहे, त्यामुळे घरगुती ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. महावितरण कंपनीनं महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर सुनावणी झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेली रस्ते दुरुस्तीची सर्व कामं पंधरा मे पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो आणि एमएमआरडीए सर्व यंत्रणांना दिलेत. त्याचबरोबर दर पंधरा दिवसांनी या कामांची पाहणी केली जाणार आहे. दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे काम होईल याची प्रत्येक यंत्रणेनं दक्षता घ्यावी असे आदेशही देण्यात आले. जळगावच्या सराफा बाजारमध्ये सोने आणि चांदीच्या दरामध्ये वाढ झाली आहे. सोन्याच्या दरामध्ये तेराशे रुपयांनी वाढ झाली आहे, तर चांदीच्या दरामध्ये एक हजारांनी वाढ झाली आहे. सोनं प्रति तोळा ब्याण्णव हजार रुपयांवर पोहोचलंय, तर चांदी प्रति किलो एक लाख पाच हजारांपर्यंत पोहोचलेली आहे. बदलापूर पूर्व रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा चालकांच्या बेशिस्तपणामुळे नागरिक त्रस्त झालेत. स्टेशन परिसरात पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून नो रिक्षावाला झोन करण्यात आलाय. मात्र सर्व नियम धाब्यावर बसवून रिक्षा चालक बेशिस्तपणे रस्त्याच्या मधोमध रिक्षा उभ्या करतात. त्यामुळे स्टेशन परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. राज्यातील पाचशे साठ गोशाळांच्या खात्यामध्ये अनुदान जमा करण्यात आले. गोवंश परिपोषण योजनेकडून पंचवीस कोटी चव्वेचाळीस लाखांचं अनुदान देण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मागील तीन महिन्यांचं अनुदान ऑनलाईन पद्धतीनं जमा केलंय. कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेमध्ये विलीनीकरण करण्याला गती देण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये केली आहे. महाराष्ट्र शासनाने या निर्णयाला मान्यता दिली आहे. तसंच केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यही विलीनीकरणाला अनुकूल आहेत. त्यामुळे रेल्वे मंत्रालयानं तातडीनं याबाबत ठोस पावलं उचलावीत अशी मागणी म्हस्केंनी केली आहे. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये नवीन कुशावर्त स्थापन करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. गोदावरीच्या काठावरच कुशावर्त घाट, मंदिरं आणि इतर व्यवस्था उभारण्यात येणार आहे. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी राज्य सरकारनं हा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. अकोलामधील मलकापूरमध्ये एक दिवसीय महाराष्ट्र मंदिर न्यास अधि अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अधिवेशनाला जिल्हाभरातून चारशे पंचवीस मंदिर विश्वस्त पुजारी या परिषदेला उपस्थित होते. यावेळी मंदिराच्या संदर्भात येणाऱ्या समस्यांवर चर्चा करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील कामरगावमध्ये पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं पशुपक्षी प्रदर्शन मेळावा संपन्न झाले. या प्रदर्शनामध्ये गायी, बैल, मेंढ्या, शेळ्या तसंच दुर्मिळ जातींचे पक्षी दाखवण्यात आले आणि विशेष म्हणजे स्वान, घोडे आणि पाळीव कुत्रे हे प्रदर्शनाचं आकर्षण ठरले. या मेळाव्यात पशुपालनासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक, शासकीय योजनांची माहिती आणि मोफत आरोग्य तपासणी व लसीकरण करण्यात आले.